नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तरी बघा इथं पत्र हे तर आणलेलं तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे तुम्हाला. पण आता मिस्त्री येणार आहे तर ते काय ते लाईट आहे का म्हणून विचारलं, हाय म्हणलं लाईट. मग ते काय आता इल्डिंग बिल्डिंग मारून हे जे बघा ते चॅनल हे एकाला एक जोडून सांगाडा तयार करायचा आहे. मग ती येणार आहे तर तासाभरात येतो म्हणून फोन केलता. म्हणून हिथं आता जरा ह्यांनी म्हणलं ही दगडं बिगडं बारकी बारकी इकडं पडलेली आहे ती ती टाक. टाकली एक दोन पाट्यानं, आता पाटी घेऊन बसले बघा का इथं. आणि ही घाण घेऊन इचून टाकाय पाहिजे नाही इथं आता. मग पुन्हा बी काढा येते म्हणा. पण हाय आता मोकळं झालंय काम, आवरलंय. शरडाकडे इथं वर गेलं पाणी पाजूस तर पुन्हा ते आलं मिस्त्री आलं म्हणजे यावं लागेल त्यांना इकडं, पुन्हा जायचं आहे की म्हणा. तर तोवर म्हणलं बघ तुझं काय आहे ते कर्जा. तर म्हणलं बघावं आपण इथं करावं तर सगळं ही झाकून ठेवलं होतं सिमेंट हे थंडीनं गारठ्यानं गोळा गटा बिटा बनल त्याचा म्हणून व रात्रीचं झाकून ठेवलं होतं. का तर ते गारठं सुटलं का ते हे होते ना त्याचं डेपचं दगड बनतंय त्या सिमेंटचा, मग पुन्हा कामाला बी नाही आणि काहीच नाही. पण ते आज येणार आहेत बघा मिस्त्री. झालं एकदाच एवढं झालं म्हणजे का नाही बघा. हे घाणा हे असा पसारा पडलेला उचलून नीट व्यवस्थित झालं म्हणजे काय टेन्शन नाही बघा. सारं म्हणजे व्यवस्थित होतंय हो. हे सारं पसर पडली या इकडं, हे काय म्हणते ते डस्ट पडले इकडं, पत्र अंगल तिकडं सिमेंट त्याच्या पड्याला तिकडं फरशी असं पडलंय पाक रस्त्यापत्र पडलंयच की. मस्त आपण हायच इथं दैसांचं हिथंच आहे म्हणा, कुठं जातोय आपण तरी. पण करावं तर लागतंयच की. आता हे ठेवलंय आणून दगड तर टाकून आता 8-15 दिवस होत आले हे दगड टाकून इथं 8 दिवस होऊन गेलंच, वरच झालं. 15 दिवस गाठ आलीच बघा. हे घाणा चाललाय असान तसा ना असान तसा इकडं तिकडं आधीच तर जाऊ द्या. तर हे करायचंय. झालं का तुमचं जेवण बिवण, काम आवरले का? झालंय आमचं सगळं काम आवरलंय. आता फक्त थोडे अजून आहे ती त्या तिकडून जर 2-4 मोठी मोठी म्हणजे असं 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 गट्ट व दगडाचं मोठं मोठं पडलेलं ती उचलून फेकते इकडं आणि जाते पुन्हा त्याला शरडाकडे लावून देते ह्यांना. मग ते तासाने येऊ अर्ध्या तासाने येऊ. आता एक फोन केलता ते हल्लो या लागलोय म्हणल्यावर ते लांब आहे ना तिकडं खवासपुरासनं यायचं आहे ती मिस्त्री, त्यामुळं मग ती लांब आहे. लोटवाडीच्या पड्याला आहे, इथनं लोटवाडी लांब आहे आणि तिथनं पुन्हा ती हे खवासपूर लांब. त्यांचं घर असेल आत कुठं तर राहणार, पण ते त्यांना यायला उशीर होणार. अजून इकडे रस्ता गावतोय का नाही. आपली घरची कामं बघा, घरचं शेड हे आहे सगळं, ते घर बांधलंय का ते घराच्या मोहर कट्टा आहे त्याच्यावर पत्र ही सगळं ह्या मिस्त्रीनेच काम केलं तर बघा. चांगलं काम एक नंबर करते ती. पत्र बित्र उडून जात नाही. मला माहीत नव्हतं आज पत्र कोणी यायचं. ती मग अशी फोन आल्यावर सांगितलं कुठलं आहे तर मिस्त्री ते खवासपूरचं. मग खवासपूरचं आम्ही त्यांनाच बोलवतो ना कायम कंटिन्यू. मग ती माहिती आहे ते म्हणलं तीच आहे तर म्हणल्यावर चांगलं आहे. मस्त इथं पण बेंदत ना कोणी येतो म्हणत होती, पण नका म्हणलं. हिने म्हणलं आपलं संबंध तिकडं असत्यात, आपली कामं कुठली बी असली तर आपण त्यांनाच देतो, मग आता बी त्यांनाच द्यायचं म्हणलं.
त्यांचं मित्र आहे तर वाटतं का शाळेला असल्यापासूनच. ते ती वळकी पाळकीची पहिली कामं दिलेली असते त्या करावं लागतंय. 2 रुपये स्वस्त ना महागणं, बराबर आहे का नाही? संबंध असते तर चांगलं आपलं. हे आता तिथं हायलाईट तिकडे बोर्डात तर जोडणार पिना आणि पुन्हा बघा ह्याला चुर्र करून ती चरकं देणार नाही करणार. आपण आता पुन्हा मी कशाला बघा इथं आम्ही जाणार पुन्हा शरडाकडं. पाणी पाजूस तर नेले ती त्यांनी पाचतो म्हणल्या ते पाणी हिथं तर ये तुझं काय मागं किरकोळ मिरकोळ असलं काम आवरून तर कशाच काम आता झालंय सगळं, भांडी झाली, धुणं झालंय, सगळं झालंय वाडाशान. आता कशाचं काम आहे? आता निवांत जायचं थोड्या वेळानं तिकडं. ऊन पण लय पडायला लागले हो बाई, टकूर उठायला लागले ऊन, नको वाटायला लागले बघा हे ऊन तर. येळभर हसतंय की जनावर भाग उन्हात, पण घरी असं जरा वेळ असेल तेव्हा जरा सावलीला बसलं म्हणजे बरं वाटतं का नाही तेवढंच उन्हाला. सकाळ उजाडल्यापासून जे दिवस लागायला म्हणजे आता 8 वाजल्यापासूनच ऊन पडतं या, ऊन लागायचे चालू होतंय. ती चुली मोहरं बी ऊन लागतं, पुन्हा वरचं बी ऊन, पुन्हा इळभर बी ऊन. त्या उन्हानं उन्हानं जीव घायला येतोय बघा. काय करायचं, नको वाटतंय ऊन म्हणलं का लय जीव घाबऱ्या होऊन जातोय. मायंदाळ ऊन. मी तर कालच्यान बघा हे शर्ट घालायला लागली अंगात, चटा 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 ऊन लागतंय, टकोर लागतंय, हे असं कानाला हरपाळतंय उन्हानं. आता उन्हाळाच पडला म्हणाय, सक्रातीपासून थंडी कमी झाली बघ, आता ऊनच पडलं, उन्हाळा लागलाय आता. आता ऊन असं निभरवत जाणार जायचं अजून. आता शिमग्याला पण ऊन असते, शिमग्याला आता अजून मावाचा महिना आहे, आता हाय जरा थोडं थोडं संध्याकाळ तरी गारटं, पण पुन्हा संध्याकाळी हाय ती बी गारटं बंद होणार सारं. ती म्हणते ते का आता ऊन निभरवणार. शिमग्याला जे आता होळी पेटते तेव्हा बी असं भकास ऊन पडतं, शिमग्याचं ऊन, पुन्हा चैताचं ऊन, वैशाखाचं, ही 2-3 महिने उन्हाळ्याचंच कडक हो. ज्येष्ठात पण आता गाडागोडी चालू होती, ज्येष्ठापासून जरा पाऊस पडायला चालू होतो. कारण ते ज्येष्ठात मला पण एवढं काय अंदाज नव्हता, ही नव्हतं बरं का पावसाचं उन्हाळ्याचं. पण आता ते परपंचाला लागल्यावर म्हणते ती का नाही सारं कळतंय. ज्येष्ठात आमच्या इकडं म्हाकूबाई सवासणी असते त्या, त्याच्यामुळं ती माहीत झालं या. त्या सवासणीच्या वेळेस आमच्या आत्यासारखं देवाला इनवायच्या, पाऊस पडना, पाणी नाही, धुणं सारवण करती, पाऊस पडू दे देवा, तुझं कारान करायचं आहे, अशा आमच्या आत्या इनवायच्या देवाला. ती त्यामुळे मला माहीत झालं ना ज्येष्ठात पाऊस चालू होतो पडायला. आणि ऊन तर चैता वैशाखात असतं, ही म्हणते ज्येष्ठात पण असतं निम्मा ज्येष्ठ, पण हे होतं ना. आता ह्या महिन्यात बघा मावाच्या महिन्यात आमच्याकड देवाला जाते ती म्हाकूबाईला. आता ह्या महिन्यात थंडी लई आहे, गारठ ते ती नुसती आमच्या आत्याची नुसती लगबग उठायची देवाला जायला.
देवाला जायचं म्हणलं का माही ताळा उलास यायचा. 2 दिवस आधी, एक दिवस आदल्या दिवशी करंजा कापण्या करायच्या. पुन्हा ज्या दिवशी जायचं त्या दिवशी आता पहाटचं जायची ना, मग रात्रीचं पहाटचं उठून रातचंच हे करायचं, वांगं करायचं, मेथीची भाजी करायची, धपाटी करायची, तीळ लावून बाजरीच्या भाकरी, गूळ टाकून गोड चपात्या करायच्या, पुन्हा साध्या चपात्या करायच्या. त्या भुतीवर बांधाय गाजर, कांदा, पातीचा कांदा, गाजर, असं एवढं एवढं लागायचं. दिवस म्हणते ते का नाही, माणूस गेलं पण आठवणी राहिल्या हो. देवाला दरवर्षी देवाला जायच्या ह्या दिवसात आत्याचं ध्यान येणारच, कारण दिवसच तसं. आत्या आमच्या लय म्हणजे लय भक्तीच्या होत्या, लय देवाची भक्ती करायच्या. पण वाटतं ना मग माणसाला कसं वाटतं, आत्या एवढं देवाची भक्ती करत होत्या पण देवानं आत्याला ठेवलं नाही. देवानं जरा तरी दया दाखवाय पाहिजे होती. मान्य आहे शुगर वाढली, हार्ट अटॅक आला, बरोबर आहे, पण जरा तरी देवानं, देवाचं लय म्हणजे लय देवाला लय मानायच्या आत्या. मग त्यामुळं देवावर विश्वास असा राहिला नाही आमच्या घरात तर का नाही, ह्यांचा तरी विश्वास राहिलाच नाही बघा. त्यांना वाटतं आपली आई एवढं देवाचं कसं ते आईला ठेवलं नाही, आपण देवाचं काय इतकं करते बरं का. आता जे करतंय ते करावं तर लागतंय. ज्येष्ठाच्या महिन्यात सवासणी घालावं लागते त्या देवाला. मग आता महावीला आम्ही काही जात नाही ज्येष्ठाच्या महिन्यात बघा, वर्ष झालं आत्याला म्हणून आम्ही तेव्हा जाऊन आलतो. त्याच्यावर आता ज्येष्ठातच जायचं मग सरळ ते सरळ आता वर्षात सलग 2-3 वर्ष तर आम्हाला पहिल्यांदा नेलंय ना, आता आम्हाला जावाच लागणार आहे 4 वर्ष तरी. ते जावं लागतं 4-5 वर्ष एकदा गेलं म्हणजे नवीन नवीन. त्यामुळं आम्ही ज्येष्ठातच जातो बघा. जाऊ द्या आता, काय माणूस गेलं पर आठवणी राहिल्या. आता हे काय चालू आहे आपलं, हे काम चालू आहे, आज मिस्त्री येणार आहे तर चला मग आता एवढी दगडं दोन चार राहिलेली उचलून टाकते. काय असले असले दगड आहेत इथं, पुन्हा बी उचलायचे, पण ह्यांनी म्हणलं मग कर तुला काय करायचं ते तिथं तवर झालंय सगळं. म्हणलं आता तवर करावा हीच दगड दगड उचलून टाकावं ती ही. पुन्हा आता ही आधी सांगाडा उभा करायचा, पुन्हा त्याला फाउंडेशन करायचंय वाटतं ह्याचं. मग आता ती मिस्त्री म्हणलं तसं त्या मिस्त्रीच्या मनानं करावं लागतंय. त्यांना कामाचा आता अंदाज असते, ते आता प्रत्येक ठिकाणी करते ती, कुणाचं कसं कुणाचं कसं त्यांना माहीत असतंय, ती सांगते तसं करावं लागतंय, आहे का नाही. चला टाकते दगड एवढी उचलून. मला बी मग जाते शर्ट आता पाण्यावर आणतेलीच, शर्ट पाण्यावर आणली का पुन्हा मग येळभर शर्टाकडे मी त्यांना पण आता मिस्त्री इथं आल्यावर लावावंच लागणार आहे इकडंच.